अ, पेल्हार पोलीस स्टेशनमध्ये दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी सफरुद्दीन नईमुद्दीन खान अ, यांनी अशी एक तक्रार दिली पोलीस स्टेशनला फसवणुकीची, की ज्यामध्ये त्यांची मुलगी अ, वयवर्ष पंचवीस होती, तिला I T department income tax डिपार्टमेंटमध्ये अ, निरीक्षक म्हणून नोकरी लावून देतो आणि ह्या अ, आशाने तिच्याकडनं साधारणपणे ह्यांच्याकडनं वेळोवेळी दोन हजार एकवीसपासून ते दोन हजार चोवीसपर्यंत वेळोवेळी पंधरा लाख रुपये आरोपीने त्यांच्याकडनं घेतले आणि त्याच्यानंतरनं अ, तिला बोगस I T डिपार्टमेंटचं I card तसंच नियुक्तीपत्र दिले आणि अ, त्यांनी चेक केले, व्हेरीफाय केले की ते सगळं खोटं असल्यानंतरनं त्यांनी अशा पद्धतीने गुन्हा आपल्याकडे दाखल केला. सी आर नंबर नऊशे अडुसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीसप्रमाणे पेल्हार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. त्याच्यामध्ये बी एन एसचे सेक्शन्स तीनशे अठरा, दोनशे चार, तीनशे एकोणीस, फोर्जरीचे तीनशे अडोतीस, तीनशे छत्तीस, तीनशे चाळीस असे सर्व बी एन एसचे सेक्शन्सप्रमाणे गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्याचं पॅरलल इन्व्हेस्टिगेशन आमचे क्राईम ब्रांचचे पी आय राग आणि त्यांची संपूर्ण टीम करायला लागली आणि त्याला आपण
कधी काल काल तालुक्यात संध्याकाळी.
त्याला काल आपण रिंकू शर्मा ह्या आरोपीला आपण काल तलोजा येथून त्याला आपल्या ताब्यात घेण्यात आले आणि त्याला रितसर अटक करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे कोर्टा मान्य कोर्टामध्ये देखील त्यांना हजर करण्यात आलेले आहे आणि पाच दिवसाची पोलीस कस्टडी त्याला मिळालेली आहे. प्राथमिक कालपासून आपल्याकडे माहिती अशी मिळून येते आहे की त्यांनी फक्त ह्या एकट्या व्यक्तीलाच फसवणूक केल्याचे नाही, तर आत्तापर्यंत साधारणपणे आपल्याकडे चाळीस एक लोकांची आपल्याकडे नाव समोर येतात की त्यांनी अशा पद्धतीने दोन हजार तीन वर्षामध्ये लोकांना फसवणूक असं पोलीस सॉरी I T डिपार्टमेंटमध्ये निरीक्षक किंवा असिस्टंट कमिशनर किंवा पोलीस उपनिरीक्षक अशा वेगवेगळ्या पदांवरती तुम्हाला नोकरी लावतो ह्या आशयाने त्यांच्याकडनं रकमा घेऊन फसवणूक केल्याचे आपल्याला प्राथमिकदृष्ट्या निष्पन्न होत आहे. ते सदरचे जे जे विक्टिम्स आहेत त्यांना आपण फोन करून बोलवून घेतोय आणि आपण पुढील कारवाई करीत आहोत.
सर, यांनी हा संपूर्ण ट्रॅप कसा रचला आणि यांनी आतापर्यंत कशा प्रकारे हा सावज आपल्या हेरत होता?
आता आपल्याला तो बेसिकली काय करायचा की तो त्याची मोडस ऑपरेंडी थोडक्यात सांगतो. अजून आपला तपास आता आपण त्याची पाच दिवसाची पोलीस कस्टडी घेतलेली आहे, पण प्राथमिक आपल्याला ज्या इंट्रोगेशनमध्ये आपल्याला कळालं आहे की तो राहणारा मूळचा जौनपूरचा आहे, तो इथे तलोजामध्ये राहतो, मागचे गेले पंधरा वर्ष झालं आणि I T डिपार्टमेंटमध्ये बऱ्याचशा गाड्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती फोर व्हीलर्स लागत असतात, तर त्या कॉन्ट्रॅक्टर्सच्या माध्यमातून तो ड्रायव्हर म्हणून तो कॉन्ट्रॅक्टरकडे अस असायचा आणि मग तो वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या किंवा त्यांच्या गाड्या कधी वेळोवेळी तो चालवायचा.
आणि अशा अनुषंगाने त्यांनी त्या I T डिपार्टमेंटची, त्या अधिकाऱ्यांची वगैरे त्याला ती माहिती मिळाली आणि त्याच्यातनं त्याला ही शक्कल सुचली. आणि मग त्यानंतरनं त्यांनी स्वतःचे सगळे फोर्ज्ड शिक्के, लेटर हेड, लोगो असे त्यांनी स्वतः क्रिएट केले सगळे. त्यानंतरनं तो गाडीमध्ये त्या नालासोपारामध्ये फिरायचा, अंबर दिव्याची गाडी ते आंब लावायचा आणि अशा पद्धतीने लोकांना तो भासवायचा की मी I T डिपार्टमेंटचा कमिशनर आहे असं लोकांना सांगून मी तुमच्या मुलांना नोकरी लावतो, अशा पद्धतीने त्याची मोडस ऑपरेंडी असल्याचे प्राथमिक आपल्याला इंट्रॉगेशनमध्ये दिसून आलेले.
साधारण किती किती लाखांचं त्यांनी फसवणूक केली आहे आतापर्यंत?
आता आपण काय करू की सगळे जेवढे लोक आहेत त्यांना आपण बोलवून त्यांचे स्टेटमेंट्स रेकॉर्ड करून घेऊ. कुठले कुठले लोक असतील तर त्यांचे सेपरेट गुन्हे दाखल करायचे, त्याबद्दल पण आपण कारवाई करू आणि अशा अनुषंगाने मग त्यानंतर आपल्याला एक्झॅक्ट अमाऊंट आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळतील.
सर, याच्या आधी त्याच्यावर काही गुन्हे आहेत का?
ते आपण आता आपल्याला आपण कालच अटक केलेली आणि आज आपण त्याची पोलीस कस्टडी घेतलेली आहे. तर त्याचे इतर गुन्हे त्याच्यावरती अजून कुठले गुन्हे आहेत का इतर पोलीस स्टेशनमध्ये, इतर युनिटमध्ये देखील कुठे मुंबईमध्ये, नवी मुंबई किंवा इतर त्याच्या मूळ गावी असे कुठे आहेत का, त्याच्याबद्दल देखील माहिती आम्ही घेत आहोत.
या आरोप या आरोपीचा इतर साथीदार होऊ शकतो का सर? या आरोपीचा इतर अजून कोण साथीदार होऊ शकतात?
एक्झॅक्टली ते पण आपण शोधतोय की तो एकटाच ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण त्यांनी केल्यात का त्याच्यासोबत अजून कोणी आहेत, त्याची देखील माहिती घेऊन आम्ही कारवाई करतो.
एखाद्या अधिकाऱ्याचा ह्याला काय सपोर्ट आहे का असं काय कळालं?
नाही, अजून तरी प्राथमिक आम्हाला कुठल्या इंट्रोगेशनमध्ये आत्तापर्यंत तसं काही दिसून आलेलं नाही. Thank you.
Hindi.